नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मिरजेत कोयता हल्ल्यात जखमी तरुणाचा मृत्यू. पूर्ववैमनस्य वर्चस्ववादातून खून, संशयित आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार, आठ जणांवर खुनाचा गुन्हा दाखल. मिरजेत गणेश तलाव इथं पूर्ववैमनस्यातून झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला निखिल विलास कलगुटगी वय सव्वीस राहणार मिरज या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन अल्पवयीन तिघ तिघां अल्पवयीनांसह तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खून प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद व प्रतीक चव्हाण सर्व राहणार मिरज यासह दोन अल्पवयीन व दोन अनोळखी अशा आठ जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद व प्रतीक चव्हाण हे चौघेजण रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहेत. तीन महिन्यांपूर्वी प्रथमेश ढेरे व त्याच्या साथीदारांनी शहरात ऋषिकेश कलगुटगी याचा भाऊ रोहन याच्यावर गोळीबार करून त्याच्या खुनाचा प्रयत्न केला होता. रोहन यातून बचावला होता. त्यावेळी ऋषिकेश याचा मामा निखिल कलगुटगी यानं त्यास मदत केली होती. याच रागातून त्यांच्यात धुसफूस सुरू होती. शनिवारी रात्री दहा वाजता गणेश तलावाजवळ निखिल कलगुटगी गेला होता. त्यावेळी गणेश तलावाजवळ तानाजी रस्त्याच्या फुटपाथजवळ प्रथमेश ढेरे त्याच्या साथीदारांनी निखिलवर कोयत्याने हल्ला चढवला. यावेळी निखिल रक्ताच्या थारोळ्यात पडला. उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल केलं. शनिवारी निखिल याचा मृत्यू झालाय. तिघांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. निखिल कलगुटगी याच्या खुनात अन्य चार जणांचा सहभाग असून त्यांच्यावरही कारवाईची मागणी करीत निखिल याच्या पत्नीनं मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. चार जणांना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा त्यांनी पवित्रा घेतला. नातेवाईकांच्या तक्रारीची दखल घेऊन तपास करण्यात येईल. आणखी आरोप निष्पन्न आरोपी निष्पन्न झाल्यास त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी दिलं. त्यामुळे मृतदेह ताब्यात घेण्यात आला.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.